नमस्कार, साथी न्यूज इंडिया या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण ढवळ या गावी आहोत आणि ढवळमध्ये भव्य जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा ह्या चालू आहेत आणि काल जवळजवळ 600 ते 800 मुले या गावामध्ये खेळली आणि या स्पर्धा कशा वाटल्या ह्या आपण अनेक वस्तादांशी बोलतोय आणि त्यांचा अभिप्राय घेतोय. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी लाला मसुगडे साहेब आहेत, हे वस्ताद आहेत आणि यांनी अनेक मुलं घडवलेली आहेत. सर नमस्ते, काय वाटतं तुम्हाला आजच्या स्पर्धेविषयी?
नमस्ते सर. स्पर्धा ही एक नंबर केलेली आहे आणि स्पर्धा घेणाऱ्या सरपंच विष्णुपंत लोखंडे यांचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. असा विष्णुपंत लोखंडे सरपंच चालूच आहे. असा नेता आपल्या गोरगरिबांसाठी आणि ह्या लहान गोरगरीब मुलांसाठी आपल्या भागात सदैव पाठीशी राहणारा नेता आहे. आज एवढी मोठी जिल्हास्तरीय कुस्तीची स्पर्धा प्रथमच घेऊन त्यांनी आपले योगदान दावले की सदैव मी जनतेशी पाठीमागे आहे. आज तुम्हाला सांगायचं झालं तर हे सरपंच पद आहे, परंतु ह्याच्यापेक्षा बी पुढं जाऊन जे त्यांनी गोरगरिबासाठी आत्ता जे पूर आला होता त्याच्यासाठी त्यांनी जे योगदान दिलेले आहे ते तुम्हाला सांगायचं म्हणजे भरपूर प्रमाणात दिलेले आहे. असा नेता आपल्या भागात एकमेव असा मला तर वाटतंय की काम उत्कृष्ट करणार आहे.
धन्यवाद वस्ताद. आपण लाला मसुगडे साहेब खूप चांगली प्रतिक्रिया दिली आणि स्पर्धा सुद्धा छान चालू आहे. तुमची सुद्धा अनेक मुलं मला वाटते या स्पर्धेमधून विजय होऊन गेलेले आहेत. दुसरे साखरवाडीचे वस्ताद आहेत, सर आहेत. सर नाव सांगा आपलं.
संभाजी जाधव.
संभाजी जाधव साहेब, काय वाटतं आजच्या स्पर्धेविषयी?
काय नाही, खरं लोखंडे त्यांना खरंच त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आजच्या कुस्त्या भरवल्या त्यांनी, एक नंबर मुला मुलींच्या असत्या आणि त्यांनी चांगली सोय केली जिल्ह्याची, चांगल्या स्पर्धा चांगल्या झाल्या. खरंच त्यांचं मनापासून त्यांचं सर्व खेळाडूंच्या वतीनं अभिनंदन करतो आणि ही स्पर्धा चांगल्या पार पडल्या. खरंच लोखंड्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो माझ्या सर्व खेळाडूंच्या वतीने. पुन्हा एकदा त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
स्पर्धा कशी वाटली तुम्हाला?
स्पर्धा एक नंबर वाटली. स्पर्धेचे नियोजन चांगलं केलं. हे जिल्ह्याच्या स्पर्धा होत्यात म्हणजे चांगल्या स्पर्धा झाल्यात.
फलटणमध्ये प्रथमच एवढ्या मोठ्या स्पर्धा होत आहेत.
पहिल्या जिल्ह्याच्या स्पर्धा होत्यात आणि चांगल्या ठिकाणी त्यांनी सोय केलेली आहे. चांगले म्हणजे एकदम भारी नियोजन झालेलं आहे आणि कुस्त्या एकदम पार पडल्यात. त्याच्यात समजा आशीर्वाद त्यांचा आहे सरपंचाचा, त्याच्यामुळे त्यांना पुन्हा एकदा मी सर्व खेळाडूंच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, आपण साथी न्यूज चॅनलशी बोलला, आपल्या प्रतिक्रिया दिल्या त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद, thank you. Live चालू आहे, बघ सर्च करा की.